नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
रोटरीचा सेवा प्रकल्प आणि सार्वजनिक प्रतिमेवर खारघर येथे परिसंवाद संपन्न. काल रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी खारघर येथे रोटरीच्या डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनच्या भाग एक चा सेवा प्रकल्प आणि रोटरीची सार्वजनिक प्रतिमा या विषयावर परिसंवाद संपन्न झाला. या परिसंवादाचे आयोजन रोटरी क्लब ऑफ खारघर मिडटाऊन तर्फे करण्यात आले. या कार्यक्रमाला रोटरीचे जिल्हा गव्हर्नर संतोष मराठे, जिल्हा सचिव सुनील कुरूप प्रमुख पाहुणे लाभले. खारघर रोटरी क्लबचे अध्यक्ष रविकिरण आणि पूर्व अध्यक्ष डॉ सागर गुंडेवार यांनी नेतृत्व केले. या परिसंवादाला विविध रोटरी क्लबचे एकशे पंधरा मान्यवर सदस्य व काही मान्यवर पत्रकार संपादक उपस्थित होते. याप्रसंगी रोटरीला सहकार्य करणाऱ्या निवडक पत्रकार आणि संपादकांचा सन्मान करण्यात आला. रोटरॅक्टर रितेश कुमार यांनी आभार प्रदर्शन केले. नंतर सुग्रास भोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली.